नमस्कार, मी शीतल. तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमचा दिवस आनंदाचा आणि आरोग्याचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. चला तर आजपासून तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. दिवाळी सुरू झालेली आहे, सगळ्यांना हॅपी दिवाळी.
चला मग आता फराळाचं सुरू केले दिवाळीचं. तुमच्याकडे पण सुरू झालं असं. सगळ्यांना दिवाळीच्या मनातून खूप खूप शुभेच्छा. चला मग आता फराळाचं करायला सुरुवात करते मी आणि तुमच्याशी पण शेअर करते आज मी काय बनवणार आहे ते. नक्की बघा, आवडलं तर नक्की लाईक करा मला. चला मग बघा.
पीठ घेतलं, आता ते चाळून घ्यायला तांदळाचं पीठ असं चाळणीनं चाळून घ्यायला आता. आणि कुकरमध्ये मुगाची डाळ वाफवून घेतली की दोन शिट्ट्या काढल्या का? दोन शिट्ट्या काढून घेतल्या मुगाच्या डाळीला. आणि आम्ही फर्स्ट टाइम बनवायलो अशा चकल्या. अगोदर आम्ही अशा बनवल्या नाहीत कधीच, गव्हाच्याच बनवलेल्या आम्ही हमेशा, गव्हाच्या पिठाच्या.
ते टाकायचं का धन्याचं पावडर?
कुठे आहे धने पावडर? आहे ना आपल्याकडे, टाकायचं.
टाकू का एवढे?
टाका. आता थोडंसं धने पावडर टाकत आहे मी, थोडं टेस्ट नॉर्मल येण्यासाठी.
चटणी टाकली, मीठ टाकले, लसूण, अद्रक, लसूण टाकलं, जिरे टाकले.
हे बघा, आता मस्त तांदळाचं पीठ घेतलंय, त्यामध्ये तिळं टाकलेत, लसण जिऱ्याची पेस्ट पण टाकली आणि आता दोन शिट्ट्या काढून घेतल्या होत्या मुगाच्या डाळीची. मस्त अशी सॉफ्ट झाली आहे मुगाची डाळ. आणि आता ती पण तांदळाच्या पिठामध्ये मिक्स करून आता उंडा मळायलात सासूबाई. आणि तोपर्यंत मी इकडं जे आपल्याला आता खोबरं हे लागतंय ना भाज्यांना, त्या भाज्यांसाठी मी खोबरं आता मस्त चिरून घेते आणि ते भाजून घ्यायचे मला, कारण आता दिवाळीमध्ये झटपट आपला स्वयंपाक झाला पाहिजे, पटकन सगळं आवरलं पाहिजे. त्यामुळं मी आता ही अगोदर तयारी करते साईडला आणि त्या तोपर्यंत उंडा मळते आता. मग नंतर आम्ही चकल्या बनवतो मग.
हे बघा, आता थोडेसे शेंगदाणे भाजून घेते, कारण कसं पटकन आपल्याला भाजी काही बनवायचं असलं की लगेच होतं आहे. शेंगदाण्याचा कूट काढून ठेवते आणि इकडं खोबरं पण हे करून ठेवले, कट करून ठेवले. आता हे पण मिक्सरमध्ये काढून घेते. आपल्याला मसाल्याच्या भाज्या हे करायला म्हणजे सगळी तयारी असली की पटकन भाजी पण करता येते. आता हे खोबरं पण काढून घेते.
हे बघा, मस्त असा पिठाचा उंडा मळून घ्यायचा छान. एकतर एकदम निबर पण नाही आणि एकदम पातळ पण नाही, असा मीडियममध्ये चुरायचा. या बघा, अशा पद्धतीचा, म्हणजे आपल्याला चकल्या करायला पण सोपं.
हे बघा, थोडंसं खोबरं पण थोडं ब्राऊन कलर येऊ जास्त फ्राय करून घेते, म्हणजे आपल्याला मस्त भाजीला टाकता येतं हे पण. आता दिवाळीचं पटपट सगळं करता यावं म्हणून ही तयारी चालली आहे. बघा, हे बघा, मस्त आता दादा चकल्या करून द्यायला आणि सासूबाई मस्त सोऱ्यामध्ये भरायल्यात आणि इकडं मी तळायला बसले आता. चला मग, आता काय पटकनच फराळ होणार आहे आता दादा करायला बसलाय म्हणल्यावर. <laughs> आता बघू किती वेळ करतो, तर त्याचा मूडवर आहे म्हणा, किती वेळ करतो तोपर्यंत करण ते आणि नंतर राहिलेले मलाच करावे लागते ना. आता चला मग चकल्या करून घेऊया.
हे बघा, अशा पद्धतीचे मस्त असे काटेदार चकल्या व्हायला तुम्ही बघू शकता कसे काटे आले चकल्याला, एकदम भारी. हे बघा, छान अशा चकल्या चालल्यात माझ्याकडनं. तुमचं पण झालं असेल फराळाचं करायला सुरू.
हे बघा, सगळ्या चकल्या करून झाल्या आता आणि फर्स्ट टाइमच आम्ही तांदळाच्या चकल्या केल्यात ना, आणि त्यामुळं मी तुम्हाला दाखवते कसं काय ब्राऊन झाल्यात म्हणा, पण ते कार्तिकला जास्त तळलेल्या आवडतात म्हणून काही जास्त तळल्यात आणि काही अशा लाईट पिंक कलर केला आहे तळून. आणि बघा किती क्रिस्पी झाल्यात हेच मी तुम्हाला सांगत आहे. एकदम छान झाल्यात हे बघा, एकदम टिशू झाल्यात आणि फर्स्ट टाईम केल्यात पण मस्त झाल्यात.
हे बघा, छान आता चकल्या करून झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही, एकदम मस्त अशा क्रिस्पी चकल्या झाल्या आता. आणि आता मी ना चपटीचे लाडू करायले बघा, तुमच्या ऐकण्यात असतील पण माझी फर्स्ट टाइमच आहे. मी बेसन पीठ मळून असं मस्त त्याच्या पुऱ्या करणार आहे आणि छान असे त्याचे लाडू बनवणार आहे. आणि हे माझं पहिलंच असेल, कारण मी असे लाडू फर्स्ट टाइम बनवायले. बघू आता कसे बनते. हे बघा, छान असं थोडंसं पीठ घेतलंय आणि आता त्या पिठामध्ये उगं आपलं किंचित थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे एकदम टेस्ट होण्यासाठी, कारण मिठानं एकदम पदार्थ छान होतात ना. उगं किंचित टाकले मी, जास्त बिलकुल नाही टाकलं. आणि थोडीशी हळद टाकून घ्यायची. हळद पण एकदम एकदम थोडीशी टाकायची, कारण आपल्या लाडूला कलर छान येण्यासाठी थोडीशी हळद टाकायची, जास्त नाही टाकली मी. आणि आता आपण उंडा मळून घेऊ छान असा.
हे बघा, अशा मस्त पेढ्यासारख्या लाट्या करून घ्यायच्या आणि अशा छान लाटून घ्यायच्या. एक तर जाड पण नाही, पातळ पण नाही, मीडियम अशा लाटायच्या. आपल्याला ह्याला ना तळून मिक्सरमधूनच काढायचे ना, त्यामुळे जास्त काय पातळ करायची गरज नाही. काय झालं? कोणाला काय म्हणायला?
ते साड्या लावायच्या म्हणलं, पांढरी साडी हे वरी वाळू घालायला नेली.
काय याला कुठे लावायची साडी?
ते वरून पलीकडून जाळीला मधून तर एक नेली अलीकडून लावली.
कोणती नेली?
माझी ती नेसत होती ती नव्हती. ती पांढरी आहे ना एक वरी तिकडून पलीकडून सुन्यामध्ये कपडा आणतो का? कपडे आणायचे काय काय
आहेत ना, लावा मग.
हो ना, एवढ्या साड्या आहेत म्हणा. ती पांढरी साडी सुन्या आहे ना वरी ते पण.
द्या लाटून मी तळते. हे बघा, अशा प्रकारे जाड एकदम, एक तर जाड बी नाही पातळ बी नाही, अशा पुऱ्या करून घ्यायच्या आणि मस्त अशा तळून घ्यायच्या. बघा, मस्त अशा प्रकारे पुऱ्या अशा तळून घेतल्या. आता जास्त हे पण केल्या नाहीत, मस्त अशा ब्राऊन कलरमध्ये तळल्या आता. आणि आता बाकीच्या पण तळून घेतोय. इकडं सासूबाई लाटत बसल्या आता आणि मी आता तळायले. हे बघा, मस्त असा पाक ठेवलाय मी आणि त्यातच इलायची पण टाकली. आता आपल्याला हे पाक नंतर गाळून घ्यायचा आहे ना, त्यामुळं मी ह्याच्यातच इलायची टाकली आहे फोडून आणि याचा फ्लेवर चांगला येईल म्हणलं. आणि आपली कशी लाडूची क्वांटिटी कमी असल्यामुळं ह्याची पण क्वांटिटी कमीच आहे. आणि आता नंतर मोतीचूर आपल्याला जेव्हा शेवटचे लाडू बनवायचेत ना तेव्हा जास्त बनवतो आपण. हे बघा, मस्त अशा पुऱ्या थोड्याशा बारीक करून घेतल्या आता. आणि आता मिक्सरमध्ये पण काढून घ्यायचं. आता थोडासा कसं एकदम बारीक नाही काढायचं, छान असं नॉर्मल भगर भगर असं काढून घ्यायचं. आता मस्त याच्यामध्ये तूप पण टाकून घेतले बघा थोडंसं, आणि आता ते मिक्स करून घ्यायचं आहे आता. ह्याला धरून टाका थंड तुमच्या आकाराने. हे गरम बिलकुल नाही वरीपर्यंत. हे बघा, आता असं मिक्स करून घ्यायचं. ज्या क्वांटिटीमध्ये याच्यामध्ये बसन ना असाच पाक मिक्स करायचा. हाताने हे करावं लागेल.
गरम आहे ना जरा.
हे बघा, अशा प्रकारे आता लाडू करणं सुरू आहे. मस्त असे व्हायलेत लाडू, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, छान असे लाडू व्हायले त्याचे पण मस्त. हे बघा, हे बघू शकता तुम्ही, मस्त आता हे लाडू पण करून झाले. तर हे बघा, छान झाले. तर मी तर फर्स्ट टाइमच केलेत असे पुऱ्या लाटायच्या, तळायच्या आणि त्याचे लाडू बनवायचे, पण एकदम छान. हे बघा, छान झालेत एकदम मस्त असे, एकदम भारी झाले. तर आणि हे चकल्या काहीच झाल्यात आपलं. आज हे दोन आयटम बनवलेत आपण फराळाचे. बघा, आज आपण फराळाचं करायला सुरुवात केली आणि आता आपले दोन पदार्थ झालेत बनवून. आता उद्या सासूबाई शेवचे लाडू बनवतील आणि मी चिवडा बनवते. झाले तर शंकरपाळे पण करून घेईन मी, कारण आता उद्या धनतेरस आहे ना, मग पूजा तर संध्याकाळीच आहे धनतेरस ती, त्यामुळं मग मी अगोदरच सगळं बनवून घेते आणि राहिलेलं मग करंजा ते परवा दिवशी बनवता येते. चला मग आता सुरुवात तर केली आहे, आता त्याचा शेवट पण करू मग. कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला? हे बघा, अशा प्रकारचं कार्तिकचं शर्ट आहे, बघू कसं आहे ते.
दोन दोन आहेत का? माझीच नका टाकून आधी भरायची.
कसं आहे तर सांगा लवकरात लवकर.
हे बघा, असा कलर आहे, एकदम सुंदर कलर आहे, स्काय ब्ल्यू कलरचं शर्ट आहे.
काळ्या कलर.
आता बघू कार्तिकला कसं दिसत.
हा ना.
कधी जास्त काम करायचं.
वाव, हे तर बघ कसलं भारी आले, पण बुट्याला येते करायची कार्तिक. हे बघा, हे एक आले, हा पण कलर किती सुंदर आहे, बघू शकता तुम्ही. एक नंबर भारी आहे हा कलर, खूप सुंदर दिसन कार्तिकला.
भगवा कलर आहे.
आणि सेकंड तिसरं पार्सल आलं आज. हे बघा, ही माझी घडी मागवली होती मी.
मालकाच्या पॅन्टी
हे बघा, ही घडी पण आलेली आहे, ही घडी मागवली होती मी.
होय, बापाच्या पॅन्टी घालते म्हणा.
हे बघा, एकदम छान. व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमची पण दिवाळीच्या फराळाचं झाले का अशी मला नक्की कमेंट करा. भेटते नंतर.